घेऊन कार्यक्रम हा सोनाबाई जाधव ने सोनाबाई सोमा जाधव या ते हा खूप कार्यक्रम किती आज ताणी पण असो कार्यक्रम केलो कि याडी बादेरे मय वर हाते ती अन्नदान हेणू अन्नदान घेणू पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाचे नावे, नावे। आ... ज्याच्या घरी भजन पूजन त्याची वाट पाय रघुनंदन भगवान वर वाट द्याय कजन व हिशोबेदी कार्यक्रम लेच एवढी आम्हाला काहीतरी भजन बोलतो ईश्वरनाथ महाराज हमारो

मंदिर मंदिरे समोरच भगवान रे करताणी दे शब्द मारे कार्यांना सुरुवात करूच कारण संत के सेवालाल भगवान की जय जय जवालू मातो सरी की जय महानतम सुरामराव महाराज की जय सिंह भगवान की जय संत शिवचरण महाराज मावली ज्ञानेश्वर महाराज जगी जय संतुदेव महाराज जगी जय बोलो रे भाई शब संत रकी। रकी। भगतन के हितकारी रे प्रभु बाबा करो हमारी बोल बोला संतन के हितकारी रे प्रभू दया करो ही भगतन के हित हमारी ये संतन के हितकारी रे प्रभु बाबा दया करो हमारी भगतन के हितकारी रे प्रभु दया करो हमारी हो संतन के हितकारी रे प्रभु पुतना मारी बोल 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 कुबजा जी के देह सुधारी तुम भगत न के हितकारी रे प्रभु हमारे खातिर अवतार ली दो वाह भाई वाह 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 सिंह वे भी दो वाह भाई वाह बांग चिर दारी रे प्रभु दया करो हगदन के ही रे प्रभु दया करो हाविया दया करो हा नो दिनो विसा पेला वाह भाई वाह विसा पेला म दिसा देख नंदा लाला वाह भाई, भाई। वाह ओ मेरा को दे र बजहार रे प्रभु दया करो हमारी जय हो के हितकारी रे प्रभु दया करो, करो हमारी हाँ। दया करो हा तुमको ध्यावे बोलो बोल। तुम्हारा नाम प्रभु हरि गुण वाह सेवा दे पहले जो ही रे प्रभु મહારાજે રાંગાડી કોઈ તરી જૂનો ભજન બોલે વાહ ઓમ ઓંકાર પ્રભુ ગણેશ છે પાટાંતર છે નહી સમજા

साखरेची आळे साखरेरो आळा जरिम झाडे तरी लिंबिटो येथे आपण कोणसो भाग्यचा हा घरी भजन पूजन त्याची वाट पाय करताळी वा अभय राठोडे भाऊ शामती एकावन रुपया बहुमान धन्यवाद चालू करेन सुरुवात चालू करा सुरु ಬೂಡ ರಾಜ ಜಾಾದೆ ಮ ರಾಜ Deus तू ची चिराचिरे वास करे, जरा करे वा तू चिरे या हा वन हासा खेळा पण शिस्त पाळा पाळा लोक केळाशी हा चिराचिरे मास करे वा उथरे तू चिन जरा जरा नास करे वा उच उचई हा और सांभळे वाळ नदी आज हा व नाश करे वाळी ओ काही घरती गाळी देती आवश्यक हा इमामा वो नून कशेन दोष दिया आपण हा पण सोहिता करणे सच्चिदानंद पदवी घेणे साधू संत लकलकन चले गे तुकाराम महाराज अभंग लको एक सुईत पाव जीवन चुटार जर चुटी तोच शब्द समज आपण तो उचलली जीव लावली टाळू ला केवडी लगा दे रेशा करता चरा चरे मास करा शक्तीन प्रार्थना करन वालो नमन गजानन गणपती वंदन करन चालू करा सुरुवात करा सुरुवात करे કરણ ભજન કરણ બજાર ઘણ ગાઉુ ગણ રાજળી આજ ભજન હલી હલી ભજન માયાજો હલી હારી ગન ગાઉ છુરે ગણરાજવનળી I'm <inaudible> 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 సారి దేవతారో సారి దేవతారో దేవతనే మాయా તારી દેવતા કરતાને જ્ઞાનેશ્વર મહારાજ જ્ઞાનેશ્વરી માય પેલે મુદ્દે પર પેલે ઓવિર માય બાર બાર નાખ્યું હતું મહારાજ હા ઓમ નમોજી આધ્યા હા વેદ પ્રતિપાધ્યા जय जय स्वस्वे आत्म रुपा देवा तुझी गणेशो सकलार्थ मधी प्रकाश मनिधारवधारी मने एवढी मावली कि तो पण एवढी तुकार तुको तुकोबारा काही कि हो तुको को, वाया को। नमिला गणपती सारजा आता गुरु आया धन्यवाद गुरुया चरणी मस्तक ठेविला द्यावी मती आपल्या स्तुतीला हे प्रभु वाह नाम गाय सर हमने सदबुदी द सदविचार द करतानी तुकोराम महाराज सुदावन वर्णन वर्णन कर दो ज्ञानेश्वर मावली ईश्वर सिंग महाराज भी पहिले शब्दर मै बोनो वाह विनंती आहे तोन गणराज तोन गणराज दया करो हमारी हमारी कोणी काही दया करो केन को गजानन गणपती नास काको हां आtras कोणी सोबते मदार सरस्वती शोभा ना भेदी वाजवू राम टाळी मारे जना रे आरे वनवाली

पछा जसो जशोब पंडोराजा हा पंडूराजा हां ईश्वर सिंग बापुर एक भजन कछ वाह एमज बानी ले लो लेरो हनु काहीतरी छ ब्रह्म ब्रह्मदेव पतडो खोलो एमज पान लेरो हाज ओडी कोनी

तोन प्रार्थना ये बेटा बोडी रेखाड बाबा आशे बेट आशेज या बाप याशे बेटा बेटी जलमेन आय करतानी तो प्रार्थना करायचा प्रार्थना करू प्रार्थना मारी जगा तांबीआडी ना सुखी बाबा रे देसा बेटा ये बोडी ना बोल बोला सुखी रे देसा बेटा बोडी ना करू प्रार्थना मारे जगद मयारी मा ना सुखी रे जैसा बेटा बोली बेटा बोडी रो आसो देळू रा जोडी झुकी रे दे जमारे बेटा बोडी ना वा झुकी रे दे जमारे बेटा बोडीना ओ धन्य केळो करू नमन जगदंबी आडी ना झुकी रे दे आसे बेटा बोडी बोडी ना कोणी काही वा संत केला गे आपुल्या हिता ऐसे जो जागता वा वा धन्य माता पिता तयाचिया कुळी कन्या पुत्र होतीचे सातवी तया। तयाचे हरी वाटे देवा गीता भागवत करती श्रवण अखंड चिंतन मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या दैवा पार नाही कडताणी वा असे बेटा बेटी जन्मेन घालया कडताणी तोन पेल प्रार्थनाच वा वाडताणी वा करुणा मन जगद मायाडी ना हे सुखी रे देसा सुखी रे दे मारे बेडा बोरी ना पेली आरती जगद मायाडी रे सुखी रे ना सुखी रे दे मारे बेडा बोरी ना दिन ताले मवासे वाली बाबा चरे चरे माई भरी नाली नाली बोल

પામળા કરો કુટન હું આકડો એ લભલ હોય છે આનું વાહ ભાગર બાબા काय वेगो मालम छ काय ईश्वर सिंग बापू काय किदो हव ईश्वर सिंग बापू हा काय किदो थोडसे क मैमा कावर ज्यादा केन वेळ छे आ ज्यादा केन तो महाराज बला मिले छ महाराज यात्रा आपने मालम छेनी हा ये जत्रे केवाला छ यात्रा आपने मालम छे पण यंदू सांबळी सुंबळी वाते ईश्वर सिंग बापू थोडसे कहानी सुरुवात करा सुरुवात करे ईश्वर सिंग बापू केरो पुतळा यारी ना

समोरच्या ओदन एक रातेर में ईश्वर सिंग बापू कुठो कस हा बरोबर ओदन ईश्वर सिंग बापू पुतळा यादी केला जो बेटा ई एक बाटी बांधन तर पदरे मायले जो सारी जगेम तो खुटेवाळ छे नी खुटेवा आणि लेन हिंडो सारी जगे म खुटी कोणी आज ताळी साधू न हाऊ बाटी गामी आई तो नमाले गाना रे मारो रा

दिली सारी जा गो साधु कोणी खुटी रे सारी फोबो साधु कोणी खुटी सारी देदू कोणी गुटी सारी वालो जादू कोणी गुटी বাবু ইার রায়ি দিনি বাটি রে বাবু বলব সবার রায়া দি দিন বটি বাবুই জায়ারিদি বাবু এবারি দিন হ बापू ईश्वरे याडी बाटी दिनी बाटी दिनी पण सारी जग हिंडो कोण बाटी खुटी खोटी कोणी हा वेळ वेगीच काय तीन ताल पव नेरो धागा माला तारे हाव वतर आ अंगारे रो हेलो वाह ಜನೇರೋ ಜಗೋ

शिवालाल जय ईश्वर जय शिवचरण